नाथबाबांचे बोल आहे, घडोघडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. तिथं गेल्यानंतर हा काळरूपी बोका वाट बघतो. पण एक सांगू का देवा, तिथं गेल्यानंतर जशी जीवाची प्रेतयात्रा निघते ना, ती प्रेतयात्रा माझ्या बाबतीत करू नको हा. त्यावेळेला बऱ्याचशा मागण्या त्या ठिकाणी नामदेवराय यांनी वैकुंठात सोडत असताना देवाजवळ केल्या आणि देवाने त्यावेळेला होकार दिला, कबुली दिली. ठीक आहे नामदेवराय, जा तुम्ही एकदाचे वल्लभा नावांच्या घरी त्या ठिकाणी. आणि तिथं मग कनकाई मातेच्या पोटी हे तुकोबा म्हणून जन्माला आले. पण ऐका ना, देवाजवळ मागण्या करत असताना सांगितलं, देवा एक दिवस जीवाचं अंतिम सत्य ज्या वेळेला येईल ना, त्यावेळेला अंतिम सत्य येत असताना चार जणांच्या खांद्यावरती जाण्याची वेळ येईल. पण एक सांगू, तू मला धाडतोय, तू मला पाठवतोय, पण तुलाच मला नेण्याकरता सुद्धा यावं लागेल. कबुली दिली, होकार दिला आणि नामदेवराया निघाले. पण ऐका ना, त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी कनकाई मातेच्या पोटी जन्म घेतला. पण तिथं आल्यानंतर बरीचशी अशी कीर्ती केली, ख्याती केली. वेळ कमी आहे आपल्याकडे, अभंगामध्ये प्रवेश करायचा आहे. ऐका, ज्या वेळेला तुकोबारायांनी त्या ठिकाणी आल्यानंतर, देहू गावामध्ये आल्यानंतर, जन्म झाल्यानंतर बरीचशी अशी ख्याती तुकोबारायांची आहे माईबाप. आणि ती ख्याती करत असताना, ते कार्य करत असताना, ते कार्य रेखाटत असताना, ती साधना करत असताना, ती भक्ती करत असताना, भक्तीमध्ये दंगलेले असताना, भक्तीमध्ये वावरत असताना भगवंताशी नातं जोडलं. ऐका ना, भगवंताशी नातं जोडलं आणि भगवंताशी नातं जोडल्यानंतर त्या ठिकाणी माईबाप बरंचसं कार्य त्यामध्येही त्या ठिकाणी रेखाटत होते, बरंचसं कार्य त्याही ठिकाणी करत होते. पण ते कार्य करता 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 वयाचे 42वे वर्ष कधी येऊन पोहोचले कळालंच नाही. पण एक सांगू, ज्या वेळेला संतांचं कार्य पूर्ण होतं ना माईबाप, त्यावेळेला संत या ठिकाणी थांबत नाही. ऐका ना, कार्य संपलं म्हणजे चालते होतात ते. पण ऐका, माऊली ज्ञानोबाराया किती दिवस राहिले तो? किती दिवस?
16 वर्ष.
21 वर्ष 5 महिने आणि 3 दिवस माऊली ज्ञानोबाराया राहिले.
21.
पण ऐका ना, त्या ठिकाणी 22व्या वर्ष म्हटलं जातं, तोपर्यंत त्यांनी कार्य केलं. पण कार्य संपल्यानंतर या जगाचा निरोप त्यांनी घेतला. म्हणून ऐका ना, जगाचा निरोप घेत असताना शेवट ज्ञानोबारायांचं किती छान आहे बघा ना. या जगाचा निरोप घेत असताना एका बाजूला हर आहे आणि एका बाजूला हरी आहे. लक्षात घ्या, एका बाजूला देव आहे आणि एका बाजूला गुरु आहे. म्हणून शेवट गोड कुणी झाला म्हणावं तर माऊली ज्ञानोबारायांनी म्हणावं. कधीतरी तुकोबारायांना खेद वाटला आणि त्यावेळेला तुकोबाराया सांगतात, वयाचे 42 वर्ष पूर्ण झाले.